नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की 10 पदार्थ हे कधीही एकत्र खाऊ नये मित्रांनो. तर सुरू करूया व्हिडिओला. सगळ्यात पहिला नंबर येतो तो आंबट पदार्थ, उदाहरणार्थ लोणचं आणि दूध हे कधीही एकत्र खाऊ नये. आंबटपणामुळे काय होतं, दुधाच्या प्रथिने शोषणात अडथळा येत असल्याने पचनास त्रास होऊ शकतो. 2 नंबरचा आहे मासे आणि दही, हे कॉम्बिनेशन कधीच नाही खायचं. दोन्हीही पचायला जड असतात आणि त्यांचं एकत्र सेवन केल्याने पोट खराब होऊ शकतं मित्रांनो. पुढचे 3 नंबरला घेऊया तीळ आणि चुना, हे संयोजन यांच्या विरोधी गुणधर्मांमुळे अंतर्गत उष्णता निर्माण करू शकते, म्हणजे बॉडी हीट याच्याने वाढू शकते. पुढचं आहे गुळाची मिठाई आणि मसूर. गुळाचे वेगवेगळे पदार्थ करून खात असतात, त्याबरोबर समजा मसुराची डाळ वगैरे, तर हे कॉम्बिनेशन अगदी चुकीचं आहे, याच्यामुळे पोटदुखी होऊ शकते तुम्हाला. पुढचं आहे उकडलेले धान्य आणि तेलकट पदार्थ. याच्यामध्ये जे काही उकडलेले धान्य आपण खातो त्याच्यासोबत तेलकट पदार्थ, म्हणजे असे चमचमीत तेलकट आपण तळून खातो ना, तर ते बिलकुल नाही खायचे, कारण ते दोन्ही विरोधाभासी आहेत आणि त्याच्यामुळे पचन जे आहे ते खूप स्लो होऊन जाते, त्रास होतो लॉंग टर्ममध्ये. पुढचं घेऊया शीतपेय आणि तीळ, हे मिश्रण पचनास व्यत्यय आणू शकते. याच्यामध्ये शीतपेय आणि तीळ जे आहे, कोल्ड्रिंक जे आहेत आणि तीळ, हे कॉम्बिनेशन अगदी चुकीचं आहे मित्रांनो, कधी तसं घेऊ नका, किंवा तिळाचे काही पदार्थ. पुढचं घेऊया कोथिंबीर आणि दूध. कोथिंबीर दुधाची चव बदलू शकते. आता याच्यामध्ये हे जे कॉम्बिनेशन आहे हे अतिशय खराब आहे, हे पूर्णपणे टाळायचं आहे कोथिंबीर आणि दूध. 8 नंबरचा आहे फळे आणि दही. मित्रांनो, आपण बऱ्याच वेळा दही टाकतो फळांमध्ये किंवा दह्याचे वेगवेगळे प्रकार करून त्याच्यामध्ये फ्रूट्स कट करून ते चांगलं लागतं म्हणून खातो, पण ते कधीही खाऊ नये मित्रांनो. याच्यामध्ये त्वचेची समस्या निर्माण होऊ शकतात आणि पाचन समस्याही उद्भवू शकतात. 9 नंबरचं घेऊया चहा आणि औषधोपचार. मित्रांनो, चहा आता बरेचसे जण काय करतात की सकाळी त्यांची गोळी असते किंवा दुपारी चहाच्या वेळेस, तर ती चहा घेणार आहे ना आता म्हणून आपण गोळी घेतो, तर ते अतिशय चुकीचं आहे. ते अगदी ते तुम्ही बंद करा जर तसं करत असाल तर. चहा आणि गोळी औषधं हे कधीही कॉम्बिनेशन करायचं नाही मित्रांनो, अंतर ठेवा एक अर्धा एक तासाचं. शेवटचं घेऊया थंड पेय, म्हणजे कोल्ड्रिंक आणि गरम पदार्थ. तर कोल्ड्रिंक आणि गरम पदार्थ हे जे आहेत हे कॉम्बिनेशन अतिशय चुकीचं आहे. आपण जनरली छान गरम गरम काहीतरी ऑर्डर करतो आणि त्याच्यासोबत chilled bottle Thums Up, Pepsi, Coca Cola किंवा स्प्राईट यांच्या मागवतो आणि ते कॉम्बिनेशन आपल्याला खाताना खूप मजा येते. परंतु हा जो बदल आहे तापमानाचा, कोल्ड्रिंक खूप चिल्ड असतं आणि एकदम गरम गरम भजी किंवा गरम गरम काही पास्ता, पिझ्झा हे जे आपण कॉम्बिनेशन खातो ते अतिशय चुकीचं आहे. याच्यामध्ये घशात तर जळजळ होतेच, पण नंतर पचनसंस्थेच्या भरपूर समस्या निर्माण होतात. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye.